नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत लाल वटाणा बटाटा. त्यासाठी लागणारे साहित्य एकदम स्पेशल आहे. तर आपण बघूया काय काय लागतं. इथे घेतलं आहे आपण दोन मोठे कांदे चिरून, खोबरं, अल्लं नाही अद्रक आणि अल्लं अल्लं लसूण घेतलं आहे, कोथिंबीरही घेतली आहे. हे बघा, अल लसूण कोथिंबीर पण घेतली आहे खूप सारी. इथे टोमॅटोही घेतले आहे आपण, छोटे छोटे दोन कट करून घेतले आणि कांदा मोठे मोठेच घेतले आहे. आणि इथे आपण चार मिरच्या ना असं भेग मारून घेतलं आहे, ते भाजीत यूज करू. इथे वाटाणा घेतला आहे आणि बटाटे आपण दोन मोठे बटाटे कट करून घेतले आहे. ही भाजी साधारणतः पाच जणांसाठी आहे. पाच जण आरामात पोट भरून खाईल. इथे तमालपत्र घेतलं आहे, जिरे घेतले आहे, आपले खडे मसाल्यामध्ये घेतले आहे, जसे हिरवी विलायची, अजून दालचिनी आणि लवंग आणि मिरे, हे चार चार लवंग मिरे चार चार घेतले आहे आणि हिरवी विलायची थोडीच घेतली आहे. इथे हळद घेतलं आहे, मीठ घेतले आहे, धनापूड घेतले आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखटही घेतला आहे. गरम मसाला घरचा आहे, लाल तिखट आहे. आणि इथे मटण मसाला घेतला आहे. तुम्ही म्हणाल मटण मसाला तर नॉनव्हेजमध्ये यूज करतो, पण आपण हे व्हेज करतोय तर त्यात घातलं की एकदम मस्त स्वाद येतो आणि काही एवढं इश्यू नाही करायचं. आता इथे घेतला आहे आपण कांदा अल कांदा लसूण मसाला. आणि आता मी तुम्हाला सांगते काय काय भाजून घ्यायचं आहे. अगोदर आपण टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व म्हणजे जे आहे ते भाजून घेणार आहोत. ह्या प्लेटमध्ये जेवढं ठेवलं आहे तेवढं भाजून घेऊ, पण मिरची नाही भाजायची. हळूहळू करून नाही भाजणार आपण, सगळं एकसाथ भाजणार आहे. इथे कढई ठेवली आहे, कढई तापायला ठेवली. आता त्यात तेल घालून घेतलं आहे. तेल तापू देऊया चांगलं. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत कांदा. कांदा घातला की आपण लगेच थोडं थोडं वेळाने थोड्या वेळाने लगेच बाकीच्या गोष्टीही टाकणार आहोत. मिरची आपल्याला आत्ता लगेच टाकायची नाही, मिरची आपल्याला नंतर टाकायची, ज्याने आपली भाजी छान होते. इथे कांदा टाकला आहे. कांदा चांगला आपण परतून घेऊया. थोडं थोडं करून घातलं आहे मी, तुम्ही एकसाथही घालू शकता. आता कसं मी एका हाताने व्हिडिओ काढायची नाही, एका हाताने बनवायचं, हे खूप अवघड जातं. व्हिडिओ बघायला तर खूप सोपं आहे, पण करायला खूप अवघड जातं गाईज. आता हे आपण कांदा चांगला परतून घेऊया. आणि ही recipe स्पेशल माझी आहे आणि मीच ही रेसिपी पूर्ण बनवली आहे. कांदा आपल्याला चांगला थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे.
तर इथे आपण कांदा ब्राऊन करून घेतला आहे. गाईज, माझा <clears throat> घसा बसला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज असा येतोय, नाही तर तुम्हाला माहितीच आहे माझा आवाज कसा येतो. खूप घसा बसला आहे, काहीच बोलता येत नाही आहे मला. तरी मी ही व्हिडिओ कशी तरी बनवत आहे. <clears throat> Sorry guys, माझा जो आवाज आहे तो तुम्हाला नाही आला. दोन तीन दिवस जे आपण व्हिडिओ येईल त्यात नाही. आणि मी म्हटले होते दिवाळीनंतर एक हे स्पेशल व्हिडिओ सरप्राईज, पण ती आत्ता तर नाही टाकता येणार मला, थोड्या दिवसांनी टाकेल, आत्ता तर नाहीच. तरी ते आपले बघा कांदा चांगला भाजून झाला आहे. हे आता आपण खोबरंही टाकलं आहे. आता टोमॅटो घालून घेऊया. इथे अद्रक, लसूण, कोथिंबीर आपण सर्व घालून घेणार आहोत. बघा, अद्रक मी कशी चिरले आहे माहिती का, पूर्ण स्लाइस स्लाइस चिरले आहे. स्लाइसनी पटकनी भाजून होईल, त्याच्यामुळे आपण स्लाइस स्लाइस चिरल्या आहे. ह्याच्यानंतर आपण ही चांगलं मिक्स करून घेऊया, थोडं परतून घेऊया. तर आता ह्यात आपण कोथिंबीरही घालून घेतली आहे. आता हे आपण चांगलं भाजून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. कोथिंबीर ही आपली सादळी टाईप म्हणजे हे झाली आहे चांगली. आता काय काय आपल्या रेसिपीज आहे त्याचं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओही येईल. आता इथे आपण कांदा वगैरे सगळं खाली उतरून घेतलं आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आपण. सर्व सर्व मसाला आपण काढून घेतला आहे. आता या मसाल्याला गार होऊ देऊया. त्याच्यानंतर आपल्याला ह्याला मिक्सर करायचं आहे. पाच ते दहा मिनटं लगी गार होईल, <clears throat> थोडाच वेळ लागेल गार व्हायला. तर इथे आपला मसाला गार झाला आहे, थोडा थोडासा म्हणजे झाला आहे. आता इथे गार झाला आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. जर गरम असलं की त्यातून धूर निघतो, वाफ निघती. आता इथे आपण मसाला चांगला एकदम पेस्ट करून घ्यायची आहे, मेणासारखी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे तेल ठेवलं आहे, त्याच कढईमध्ये भांडे आपण वेस्ट नाही करणार, भरवणार नाही. आता इथे तमालपत्र वगैरे सर्व ज्या गोष्टी घेतल्या आहेत त्या आपण घालून घेणार आहोत.
तर वटाणा आणि मसाले पण दाखवते तुम्हाला. आणि इथे हे <clears throat> आपलं काय म्हणतात पेस्ट केलेली ती आहे. आणि हिला जास्त कलर नाही आला काहीच, मी तुम्हाला रिझन सांगते. इथे तेल आपलं चांगलं तापलं, <coughs> सॉरी गाईज, आहे तेल चांगलं तापलं आहे. आता ह्यात आपण घालणार आहोत तमालपत्र आणि सर्व मसाले घालून घेऊया आणि मिरचीही घालून घेऊया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यात आपण आपली पेस्ट बनवलेली घालून घेऊया. आता ही पेस्ट आपण चांगली मिक्स करून घेऊया. पेस्ट घालून घेतली आहे आपण इथे. आता इथे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे थोडंसं तेल सुटूस तर परतूनही घ्यायचं आहे, तर परतून घेऊया. आणि मी तुम्हाला एक टिप सांगते ज्याने मस्त असं तर्री सुटेल आपल्या भाजीला. ती आहे की ना आपल्याला जी भाजी आहे ना आपली, त्या चार ते पाच दाणे, फक्त चार ते पाच दाणे साखरेचे घालायचे आहे. त्याने आपली भाजीला चांगली तर्री सुटेल. आपली ही व्हिडिओ खूप लॉंग आहे त्याच्यामुळं काही सॉरी, ही शॉर्टमध्ये पण येईन, शॉर्ट व्हिडिओही आपण बनवूया. तर इथे आपण चार ते पाच दाणे साखरेचे घातले आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यात आपण घालणार आहोत आपले मसाले, सर्व मसाले घालून घेणार आहोत. मसाले घालून घेतल्यावर हे चांगलं परतून घेऊया. चांगलं असं मस्त असं मिक्स करून घेऊया. इथे आपण चांगलं मस्त मिक्स करून घेतलं आहे.
तुम्ही बघू शकता. गाईज, मी एवढे आजारी आहे ना तरीही मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी. तर आता यात आपण बटाटे घालून घेणार आहोत. मस्त तेलही सुटलं होतं मसाल्याला, आता बटाटे घालून घेतले आहे. बटाटे घालून घेतल्यावर आपल्याला यात वाटाणाही घालायचा आहे. हे बघा, वाटाणा चांगला वॉश करून घेतला आहे, तो आपण इथे घालून घेऊया. आणि गाईज, मी तुम्हाला सांगू का, आपण जे मिक्सर ग्राइंडरमध्ये मसाला हे केलता, काय म्हणता, ग्राइंड केलता, ग्राइंड केलेला मिक्सरच्या भांड्यातच आपण पाणी घालून तेच जर घातलं ना भाजीला, आणखीन मस्त चव येते. आणि इथे मी जरा मोठे चिरले होते, तुम्हाला जर लवकर भाजी करायची असेल तर तुम्ही छोटे छोटे चिरले तरीही चालेल, त्यांनीही आपली भाजी छान बनते. त्याच्यानंतर आता इथे आपण पाणी घालून घेतलं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच पाणी घातलं आहे आपण. दर दर असे भाजी वगैरेला आपण असंच पाणी घालतो. तुम्हाला असं वाटू देऊ नका की हे चांगलं पाणी नाही भेटत त्यांच्या इथे, असं नाही आहे, चांगलं पाणी असतं, पण आपण भाजीला चव यायसाठी तसं करतो. <clears throat> यात आपण अजून थोडं एक ग्लासभर पाणी घालून घेऊया, जेणे आपला बटाटा शिजायला वेळ लागणार आहे. तर आता हे आपण पाच ते दहा मिनटं उकडून घेऊया. तरी ते आपली वांग बटाटा आणि ही जी भाजी झाली आहे बघा किती मस्त आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.